शहापुरात उबाठा शिवसेनेला खिंडार, शेकडो कार्यकर्ते भाजपात दाखल. मळेगाव गटातील मुगाव, मुसई, नडगाव येथील कार्यकर्त्यांचा भाजपात जाहीर प्रवेश. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते पक्षप्रवेश. गेल्या काही दिवसांपासून शहापूर तालुक्यात विविध पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी भाजप पक्षात प्रवेश करत आहेत. अशातच आज उबाठा शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात मळेगाव अस्नोली गटातील शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी भाजप पक्षात जाहीर प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यावर प्रेरित होऊन माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्या प्रयत्नातून युवासेना शाखा प्रमुख रितीश शरद विशे, शुभांगी शरद विशे, महेंद्र इसामे, रघुनाथ गोपाळ विशे, सरपंच गीता वाघ, मयूर विशे, उदय भोईर यांच्यासह शेकडो पदाधिकारी यांनी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते भाजप पक्षात केला जाहीर प्रवेश. यावेळी भाजप पदाधिकारी बबलू शेठ पाटील, गणेश राऊत, दीपक बोंबे, संतोष आरे, अविनाश शिंगे, प्रदीप चव्हाण यांच्यासह भाजप पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
जनता पार्टीचा भारत माता की जय, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शहापूर तालुक्यातील मळेगाव आणि अस्नोली या जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्त्यांनी रितेश विशे आणि शुभांगी विशे यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. विशेषतः उल्लेखनीय बाब अशी आहे की आमच्या भगिनींची संख्या त्यामध्ये जास्त आहे. खऱ्या अर्थाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लाडली बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये लागू करून आमच्या भगिनींमध्ये स्वतःच्याबद्दलचा, सरकारच्याबद्दलचा जो विश्वास निर्माण केलेला आहे त्याचं खऱ्या अर्थाने हे परिपाक आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. सगळ्यात आधी या सगळ्यांचं मी भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि त्यांना शाश्वत करतो की ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पक्षात आले, तुमच्या विश्वासाला सार्थ ठरवण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी करू. शहापूर तालुक्यामध्ये दर आठवड्याला कुठे ना कुठे प्रवेशाचे कार्यक्रम होत असतात. आपण पत्रकार आहात, आपण तर जाणताच, आणि म्हणून या सगळ्यांच्या येण्याच्यामुळे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाला ताकद मिळालेली आहे, बळ मिळालेलं आहे आणि भारतीय जनता पक्ष शहापूर तालुक्यामध्ये एक नंबरचा पक्ष झालेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायतीमध्ये निश्चितपणाने या सगळ्यांचा परिणाम आपल्याला बघायला मिळेल असाही विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.